बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, बार बार हाँ बोल यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हो.
विरुद्ध
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. dombivlikar chashak सुरू झालेला आहे आणि आज माझ्याबरोबर आहे इकडे टीम आहे, कॅप्टन आहे Siddharth Jadhav आणि त्याची टीम आहे निळू फुले संघ.
आकाश सरांकडून पूर्ण मिसफील्ड दिसलेला आहे इथे. व्हाईट बॉल वीस रन.
हॅलो. हॅलो. आणि ही टीम जिंकलेली आहे आणि ग्रँड फिनालेमध्ये गेलेली आहे.
पहिली मॅच पहिली नाही, ग्रँड फिनाले गेलो नाही, पण आम्ही लीगची पहिली मॅच जिंकलो.
क्या बात आहे. बरं, कसे आहात सगळेजण? आणि आज काय एकदम मस्त फुल cricket वगैरे, म्हणजे आपण एरवी असं फिल्मसाठी सिरियलसाठी भेटतो, प्रमोशन प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज, आणि आज एकदम मजा करायला आलेला आहात सगळेजण, काहीतरी एक वेगळं करताय खूप दिवसांनी.
उत्कृष्ट असा बॉल आणि मिसफिल्डिंग नचिकेत बेडगे यांची. कीर्तीजी यांचा उत्कृष्ट असा बॉल, बॉलिंग टाकण्याचा निर्धार करताना कीर्तीजी
आकाश पेंढारकर, संदीप जुवेटकर आणि ऋतुराज फडके हे तीन मित्र आपले. ह्या तीन मित्र ह्या तीन तीन मित्रांनी हे सगळं केलं आहे आणि खूप छान.
हम्म.
अं, dombivli उद्या dombivli मध्ये आम्ही सगळे जवळजवळ ऐंशी नव्वद कलाकार एकत्र येत आहे, याचाच एक आनंद आहे आणि cricket सगळ्यांना आवडतं, त्यामुळे मला मस्त वाटतंय. आणि स्वर्गीय निळू फुले सरांच्या नावाने आमचा संघ आहे आणि जेवढे बेरकी ते होते तेवढ्याच बेरकी पद्धतीने आम्ही खेळलोय आणि पहिली मॅच जिंकलोय.
आणि दोन रनांसाठी हा शॉट मारलेला आहे. दोन धावा, दोन ओव्हर दोन बॉल बावीस रन.
आणि अं, पण अं, जरी जरी celebrity cricket league असली
जिंकण्यासाठी हवे एकवीस रन सोळा बॉल मध्ये.
हम्म.
तरी सगळेजण पॅशनेटली खेळतात. म्हणजे आमच्या मागे बघशील ना तर राईट साईडला प्रॉपर प्रॅक्टिस चालू आहे संजय जाधव सरांची, तिकडे आपल्या प्रवीण तरडे सरांची मॅच चालू आहे.
हो हो प्रॅक्टिस चालू आहे.
वीस रन आपले असेल.
तो सगळेजण उत्तम खेळतात आणि आपली टीम पण खूप छान खेळते, याचा आनंद आहे.
हो, ते आम्ही मगाशी बघितलंच.
हेमंत सोनगडे दोन
<laughs>
वरद.
घे घे तू.
बरं, cricket आहे आज आणि मस्त तुम्ही सगळेजण फुल मजा आणि मस्तीच्या झोनमध्ये. सो आज आपण गप्पाच मारायच्यात.
आणि उत्कृष्ट असा शॉट, बाउंड्री, सव्वीस रन झालेले आहेत.
माझ्याकडे काही रॅपिड फायर क्वेश्चन्स आहेत, त्याची तुम्हाला पटापट उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे, रेडी आहेत सगळे? ओके, मला सांगा, जर का मूवीचे प्रॉप्स वापरून cricket मध्ये बॅटिंग करायची असेल तर काय वापराल त्यातलं?
दोन ओव्हर तीन बॉल सव्वीस रन. थोडीशी मिसफील्ड,
मूवी प्रॉप्स मधलं काय वापरशील?
फळी. फळी.
मूवी प्रॉप्स, मूवीच्या प्रॉप्स
प्रॉप्स मधून
मूवीचे प्रॉप्स, स्टँड,
थोडक्यात मिसफील्ड झालेली आहे.
हा
स्टँड.
सौरभ
स्टँड,
ट्रायपॉड.
एवढंच.
ट्रायपॉड.
यांच्याकडून मिसफील्ड
ट्रायपॉड बरोबर.
ओके, जर का तुमची टीम एक I P L ची टीम असती तर त्याचं नाव काय ठेवलं असतं?
आणि बाउंड्री लिहिली आहे. दोन बॉल बाकी आहेत, तीस रन झालेले आहेत.
I P एलची टीम असती, अरे मुंबई यार, मुंबईचे मुंबई मुंबई हा Mumbai warriors
Mumbai Maratha. Yes yes, Mumbai Warriors.
Mumbai warriors. Okay,
उत्कृष्ट असा चेंडू, एकच run काढलेला आहे आणि स्ट्राईक
किंवा Mumbai champions, Mumbai Pune warriors, Mumbai Pune warriors.
Mumbai Pune. हम्म, पुणेकर बोलला, पुणेकर बोलला.
ते दोन्ही येऊन
मुंबई पुणे मुंबई.
या षटकाचा हा शेवटचा चेंडू.
हा हे मुंबई पुणे मुंबई चांगलं आहे.
हा. तुमच्या टीम मधलं स्लोमो मध्ये फुल ड्रामा करत एक कॅच पकडू शकता असं कोण वाटतं तुम्हाला?
मार्गदर्शन करताना
केतन drama Drama हाच करतो.
Slow mo.
नाही, आजच्या आजच्या मॅच मध्ये मी ऋषिकेशचं नाव घेईन, त्यांनी लय ड्रामा केला.
अवलंबली जाते मार्गदर्शनामध्ये.
त्याला त्याच्या पाय
Run out.
प्रेम केलेला आहे.
बॉक्स मध्ये, माझ्या उभ्या करिअरमध्ये बॉक्स मध्ये रनर पहिल्यांदा घेताना पाहिला. त्यामुळे आजचा ड्रामा आपला ऋषिकेश.
बॅटिंग करायला ग्राउंडवरती जाताना जर का एक मस्त सिग्नेचर पोज द्यायची असेल तर काय द्याल तुम्ही सगळेजण?
आणि सिंगल काढण्याचा हा प्रयत्न, पण विनयने रनअपच घेतला नाही.
बॅट वगैरे फिरवतात ना काही काही जण, असं तुमची अशी काय असेल पोज?
हे वरद हे मंगे हे खेळणारे यांना विचारा काय पोच द्याल.
तेजा सांग. हा, पोझर तिकडे.
नाही नाही, पोझर मी नाही, पोझर आमच्यातली ऍक्च्युली ऋतुजा आहे.
हा पोज करून पण दाखवायचे.
बारा बॉल बारा रन हवे जिंकण्यासाठी.
पोज करून पण दाखवायच्या.
पोज काय करता येईल आपल्याला?
तीन ओव्हर नंतर एक रन झाले बाद.
ज्या पॉवरफुल म्हणजे पॉवर पॅक परफॉर्मन्स सगळ्यांनी आम्ही दिला होता आता, त्या पॉवर पॅक परफॉर्मन्स साठी ही पोज फार भारी ठरेल.
हा. हो, सगळ्यांची मिळून कमान.
ही पोच बेस्ट.
तुमच्या टीम मधलं असं नौटंकी कोण वाटतं की जे cricket चं किट विसरून जाईल आणि जिमचे कपडे घालून पण cricket खेळू शकेल?
रोहित शिवलकर वैयक्तिक दुसरं आणि संघाचं चौथं षटक घेऊन येताना
ऋतुजा.
नाही, पण ती विसरणार नाही, ती मुद्दाम करेल.
काय काय जणांची अशी तंद्री लागते ना, तर असं कोण आहे तुमच्यामधलं वाटतं तुम्हाला की फिल्डिंगसाठी जाईल आणि दहा पंधरा मिनिटाचे आपल्या तंद्रीत जातील आणि विसरून जातील की आपण
बारा बॉल बारा आणि आता बाउंड्री गेलेली आहे.
असं आज मला वरद वाटला की तो एका तंद्रीत होता वेगळ्याच.
फिल्डिंगला आलोय?
नाही,
मिळाला नाही.
कुठलं
पण मला मला असं वाटतं हे सगळे आहेत ना, असे असं कोण आपल्या टीम मध्ये नाही तंद्रीमध्ये, काय सगळे
तंद्री लागणार.
ऋतुराज कडके स्वतः आता बाउंड्री वाचवण्यासाठी सज्ज.
पॅशनेट खेळणारे आहेत. उलट उलट तंद्रीपेक्षा ना जास्त कॉन्सन्ट्रेशन करून ना जीव झोकून करतात ग.
हा.
आठ धावे आठ बॉलमध्ये
म्हणजे हा जो चेंडू आहे हा एवढा वेगात जातो, तो हात टाकणं ते पण वेगळं
हम्म.
सांगितलेलं आहे.
अलर्टनेस. म्हणजे हिने हात टाकला, आज एक बॉल अडवला, किंवा वरदने जी ट्राय केली, किंवा किपिंगला सुप्रीत मागे
हा. हा.
नीरा रावळे यांनी पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला आहे
बॅकिंग करत होता, किंवा किंवा आम्ही जे रनआउटचा प्लॅन केला, तर मला
हा.
आणि बॉल पायाला लागून परत
वाटतं की तंद्रीपेक्षा ना सगळे कॉन्सन्ट्रेट करून काम करतात.
येस, राईट.
बरं, तू कमाल अँकरिंग करतोस हे आम्हाला माहिती आहे, पण जर का एक कॉमेंटेटर बनायची संधी मिळाली तर आज इथे प्रत्येकाचा एक इंट्रो कसा देशील?
तिसऱ्याच बाजूला गेल्यामुळे दोन रन मिळालेले. सहा धावे दहा बॉल मध्ये.
हा मी अरे करतो ना आता I P L, आम्ही मराठी मराठी समर्थनला नमस्कार आणि नमस्कार आणि dombivli च्या या छानशा
हा तर सुन ना. ये तो चाहिए.
ऋषभ अंपायर यांना थोडक्यात जखमी करता करता वाचवलेले आहे.
वातावरणात हे मराठी कलाकारांचा हा मेळावा लागलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर केतन म्हणजे आज दिल्ली पुणे ज्या पद्धतीने प्रवास केलेला आहे, मध्येच मध्येच ग्वा ग्वाल्हेरला जाऊन आहे, पण केतन कार्ड रन असंच मी म्हणेन त्यासाठी, कारण उत्तम एवढा फलंदाज आहे, त्याच्या बाजूला ऋषिकेश आहे.
तीन रन.
ऋषिकेश ऋषिकेश उत्तम असा निर्माता आहे, पण आज ऋषिकेशने एक वेगळीच केस आणलेली आहे मैदानात. त्याला एक त्याच्या मागे धावण्यासाठी त्याने एक माणूस ठेवलेला आहे, म्हणजे म्हणजे प्रोड्युसरच्या मागे द्या ना पैसे असे नट धावतो, त्या पद्धतीने आज ऋषिकेश निर्माता पुढे धावलेला आहे.
बाहेर बॉल मारलेला आहे, रन झालेली नाही.
आणि सुरांचा बादशाह हा मंगेश, मागे उभा मंगेश, क्रिकेटरला
वो वो
साठी येत आहे सुमित.
बॅट्समॅनला तेच ओढवतो, माझे मागे उभा मंगेश नाही आहे, पण नीट आपण करूया. पण कमालीने सुरांसारखा सुरांसारखा सूर मारणारा आमचा क्षेत्ररक्षक आहे. आणि वा वा दोन दोन या मंचा या आमच्या टीम मध्ये पाहत असाल स्टेडियम मध्ये सुगंध पसरलेला आहे, कारण काय प्राजक्ता ऋतुजा ऋतुजा दोन्ही आहेत, पण प्राजक्ताच्या सुगंधासारख्या दोघी आहेत. म्हणजे फिल्डिंग मध्ये बॉल आला, बापरे आज आज उद्या शूटिंगला जायचं आहे, पण आज ऑफ डे आहे, त्यामुळे मजा करायला आलेली आमची rutuja kulkarni आणि सी डबल ओ
जी आमच्या dombivli ची आहे.
आणि कूल कूल कूल, म्हणजे सगळे आम्ही कूल का आहोत, कारण आमच्या टीम मध्ये ऋतुजा कुलकर्णी आहे, आणि आम्ही चार्ज का आहोत, कारण आमच्याकडे ऋतुजा लिमये आहे.
लीम आहे, कुठेतरी लीम आहे ह्या लेवलचा आहे. पण ह्या सगळ्यांवर आम्ही खूप छान आहोत, कारण आमच्यावरती आई वडिलांचा वरद हस्त आहे.
वा वा वा
आणि आम्ही वरदच वरदची जी उंची आहे, अभिनयाची आहे, क्रिकेटर आहे आणि संघाची तेवढीच आहे, करतेच पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लोक आहोत. आणि एक एक कदम टाकत टाकत सुप्रीतपणे आम्ही पुढे पुढे जातो, रन काढतो.
वा वा
सुप्रीत कदम इकडे आहे आणि ताशाचा आवाज ज्या पद्धतीने येतो ढोल वाजल्यानंतर त्या पद्धतीने, म्हणजे आता टीम मध्ये नव्हता पण टीम मधला आमचा जो बाहेर राहून सुद्धा त्याच कडकडीने आम्हाला सपोर्ट करत होता आमचा तेजस बर्वे इथे आहे.
वू, वू.
आणि सगळ्यांना सगळ्यांना उरून उरून उरणारा नुपूर दुजवडकर प्रयोगाला गेला, त्याला पण मिस करतोय. तर ही आमची ही आमची टीम आहे आणि ही टीम ह्या टीमची ही जी एनर्जी आहे ती तुम्ही पाहताय dombivli च्या ह्या मैदानात, जिथे सगळे कलाकार आलेले आहेत आणि तिकडे निळू फुले संघ पहिले पहिला पहिला सामना जिंकलेला आहे तो या सगळ्या एनर्जीमुळे. वा
आणि ह्या या या एनर्जीचा स्त्रोत जो आहे तो आमचा इथून येतोय.
पॉवर हाऊस हेच आहे आमचं.
जी काही एनर्जी ती सर्व इथून येते.
क्या बात आहे. टॉस उडवताना एक कमाल डायलॉग मारायचा असेल तर काय मार?
काय
हा?
टॉस उडवताना आम्ही काय म्हणतो रे, आपण काय म्हणतो, टॉस उडवतच नाही, फक्त फक्त आमचा रेकॉर्ड आहे. खरंच इत, मी इतके टॉस ला गेलो, इतके इतके आम्ही टॉसला गेलोय, मी कधी टॉस नाही हरलोय
हा? वो वो
Yes.
आतापर्यंतही. म्हणजे आजही आमचं डिसिजन झालं की आपण टॉस हरलो तर काय ते देईल ते, पण टॉस जिंकलो तर काय करूया.
हा.
आणि आम्ही गेलो आणि तिथे गेल्यानंतर टॉस जिंकलो मी. तर टॉस मी जिंकतो, सामना माहित नाही पण आता रेकॉर्ड आहे माझा.
क्या बात है. एक असं तुमचं cricket चं सुपरस्टिशन आहे का काही? म्हणजे काही काही जण असं पांढरा रुमाल कॅरी करतात, काही जण असं देवाला वगैरे नमस्कार करतात आणि काही काहींचं असतं असं काय काय वेगवेगळं लॉकेट वगैरे कॅरी करतात. सो असं तुमचं आहे का काही कोणाचं?
ऍक्च्युली मी इथे अजून फॉलो केलेलं नाहीये, पण घरी cricket खेळताना जर एक प्लेअर खूप चांगला खेळत असेल तर मी त्या जागेवर हलत नाही. हे माझं स्वतःच एक आहे.
ओ
रोकोची बॅटिंग असताना मी पोझिशन सोडत नसते.
तुझं काय सुपरस्टिशियस?
बाकी कोणाचं काही आहे? कोणाचं काही? कोणाचं काही?
तू काय करतो काय करतो cricket ला?
मी सध्या अ, आत्ता जसं काय माझी फिल्डिंग झाली, जसं ही बोलली होती, सो आता याच्या पुढे त्या जागेवर मी उभा राहणार नाही. माझा सुपरस्टिशन आहे, मी दुसऱ्या जागेवर उभा राहतो.
लास्ट बट not least, तुमच्या टीम मध्ये जर काय ड्रामा किंग किंवा ड्रामा क्वीन असेल तर ते कोण आहे cricket साठी?
आम्ही
आमच्या टीम मध्ये नाही, आमच्या टीम आमच्या टीम मध्ये असं कोणी असं
खेळताना किंवा प्रॅक्टिस करताना फुल एकदम नौटंकी आणि असं. सगळे सिरियस आहेत, सगळे प्लेयर्स सगळे.
आम्ही सगळे किंग आणि क्वीन आहोत, ड्रामाचं माहित नाही.
ओ नाईस.
टाइमपास म्हणजे मुळात सगळे खेळायला येतात, सगळे ना शूटिंग बिटिंग सामावून सगळं करून येतात, जिंकण्यासाठी येतात. म्हणजे असं काय होत नाही, उलट पॅशनेटली खेळत असतात आणि ते खूप जास्त मॅटर करतं.
आम्ही ड्रामा सेटवर करतो, इथे फक्त किंग अँड क्वीन आहोत.
बाय
येस, आणि आज आता मस्त जिंकलात पण तुम्ही फर्स्ट लीग मध्ये. सो ह्या तुमच्या टीमसाठी आणि या सेलिब्रेशनसाठी एक मस्त गाणं गायचं असेल तर काय गाणं गाल?
चलो, येस.
सिंगर आहे आपल्याकडे एक गाणं तर गा.
अरे भाई
हम्म, बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, बार बार हाँ बोल यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हो, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो, बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ.
Thank you so much.
आणि हा नवीन एक प्रकार आहे जिथे आमच्या ऍक्ट्रेस पण cricket मध्ये खेळत आहेत आणि कारण आम्ही सगळे खेळत असतो, म्हणजे लीग मुलींची होत नाही इथं, कलाकारांच्या मिक्समध्ये होते.
हा
म्हणजे आमच्या ऍक्ट्रेस पण आहे, ऍक्टर पण आहे.
हा
तर मी त्यांना बॅटिंग पण मिळते आणि बॉलिंग पण मिळते आणि ते उत्तम करतात.
हा
तर बारा तारखेला माझा सिनेमा येतोय कैरी नावाचा, त्यात मी ना माझ्या अं, कैरीसाठी म्हणजे अं, आपल्या सायली संजीवसाठी गाणं गातो की चेडवा म्हणजे चेडवा म्हणजे पोरगी. तर मी ह्या ह्या दोघींसाठी बोलतो की गो चेडवा गो चेडवा शानी माझी बाय गो, गो चेडवा गो चेडवा शानी माझी बाय. या दोघी लय शाने आहेत, कमाल खेळतात. वा वा
बरं, सिनेमाचं नाव जरी कैरी असेल तरी तुम्ही सगळेजण खूप गोड आहात.
वा वा.
त्यामुळे हे असंच गोड राहा आणि wish you all the very best. Thank you,
Kalakruti media, तू Kalakruti Media तुम्ही कमाल आहात.
Carry on.
Carry on. Thank you.
thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.